आम्ही असा कार बिद्री कारखान्याला असा प्लॅन केलेला की ह्याच्यावर पावसाळ्यात सगळा शेती ॲग्रिकल्चर स्टाफ रिकामा असतोय.
हं.
एक दालन रिकामं करायचं मोठंच्या मोठं.
हं.
दररोज चार प्रत्येक गावातले दहा दहा शेतकरी असे शंभर शेतकरी आणायचे, त्यांची जेवायची व्यवस्था करायची, फिल्म करायची आणि त्यांना पूर्ण ट्रेनिंग द्यायचं.
हं.
त्या चार महिन्यात दर महिन्याला एक दिवस त्यांना आणायचं, असं चार महिन्यात चार वेळेला त्यांना आणायचं.
हं.
त्यानंतर त्यांची जमीन नांगराच्या वेळेला आमचा माणूस गेला पाहिजे, नांगरलं काय, त्यानंतर कुळवाच्या पाळ्या दिल्या काय, त्यानंतर कंपोस्ट खत, गांडूळ खत विस्कटलं काय, सगळं करवून घ्यायचं.
हं. हं. हं.
कारखान्याची एक पन्नास बायकांची टीम करायची, त्याला कारखान्याची नर्सरी करायची.
हं.
ही नर्सरी त्या दहा लोकांच्यावर कारखान्याच्या टीमनं लावायची, त्यांना पैसे द्यायचे
चलो. हं.
आणि लागणी बसून तोडणीपर्यंत त्याच्याकडनं प्रत्येक गावात दहा प्लॉट करून घ्यायचे. हे दहा प्लॉट ज्यावेळेला सॉलिड येतील त्यावेळेला गाव सुधरेल, बघेल आणि सुधरेल.
सगळी हां, ती पण करायला लागतील, सगळी करायला लागतील.
फक्त सांगून आता राहिलेलं नाहीये, करून घेणं गरजेचं आहे.
हां, करून दाखवावं.